तुळशीचं लग्न झालं की आपल्याकडे लगीन सराई सुरू होते. परवाच एका आपल्या सबस्क्रायबरचा मला फोन आला होता की काकू आमच्या इकडे लग्न ठरलं आहे, मला साड्यांची खरेदी करायला जायची आहे, तर मी केव्हा करायला जाऊ, आत्ता सध्या चांगले दिवस बघून करायला गेलं तर चालेल का? तर तो तिचा तो प्रश्न ऐकून मला असं वाटलं की खरंच हा विषयसुद्धा आपण एकदा यूट्यूबवर घ्यायला पाहिजे. कारण तुम्ही मंडळी घरापासून लांब असतात, घरात कोणी मोठं सांगायला नसतं, अशा वेळेला नेहमी हे प्रश्न पडतात. असे प्रश्न आले किंवा असे फोन आले तर मी त्यांना, किंवा मेसेज आले तर मी त्यांना उत्तरं देते. कारण यूट्यूब नुसतं सुरू करून उपयोग नाही ना, सबस्क्रायबर काय वाढतातच, व्ह्यू पण सुद्धा मिळतीलच, परंतु तुमच्या शंकांचं निरसन करून तुम्हाला समाधान देणं हे मी माझं जास्त मोठं कर्तव्य समजते. तर आजचं जर आपण म्हटलं तर आपण मुहूर्त कधी करायचे हा प्रश्न असतो. मुहूर्त म्हणजे लग्नाचा मुहूर्त, त्याबद्दल आपण बोलत नाही आहे. लग्नाच्या आधी काही मुहूर्त केले जातात. समजा गवल्याचा मुहूर्त आहे, जात्याचा मुहूर्त आहे, मालत्यांचा मुहूर्त आहे, नंतर सांडग्यांचा मुहूर्त आहे. ह्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण हे मुहूर्त कधी करायचे आणि हे आपण का करतो याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांची आवडती खरेदी म्हणजे साडी खरेदी. ज्या मला स्नेहाताईंचा फोन आला होता की नाही, त्यांनी मला हेच सांगितलं की लग्न वर्षांनी आहे, पण ती आता अमेरिकेतून आली आहे, तर मला साड्या तिच्या आवडीच्या खरेदी करायच्या आहेत, तर मी आत्ता करू शकते का? अगदी जरूर करू शकता. समजा जर आपल्याकडे कार्याची वेळ, मग ती मुंजी असो लग्न असो, पक्की ठरलेली असेल ना, तर आपल्या सोयीनुसार आपण लग्नाची साड्यांची किंवा कपड्यांची खरेदी करू शकतो. पण कुठलीही खरेदी करायच्या आधी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे आपण आधी घराकरता काहीतरी घेतलं पाहिजे. आता घराकरता घ्यायचं म्हणजे काय, तर आपण घराकरता पहिल्यांदा एक गणपतीचा फोटो घेतला पाहिजे. घरात देव असतात, देवाला अंथरायला वस्त्र घेतलं पाहिजे, देवाची वस्त्र घेतली पाहिजे, दाराला तोरण घेतलं पाहिजे, कारण दाराला आधी तोरण हवं की नाही लावायला, दाराला तोरण घेतलं पाहिजे. नंतर एखादी रांगोळी असते रेडीमेड मिळते, तशी आपण एखादी घेतली पाहिजे, सवाष्णीची एखादी साडी, नंतर आपलं कुलदैवत, कुलदेवता असते तर तिच्याकरता कुलदैवतेची साडी किंवा तिच्याकरता बांगड्या, कुलदैवत असेल तर त्याच्याकरता धोतर, उपरणं, ह्या सगळ्या गोष्टी आधी आपण घेतल्या पाहिजेत. आणि हो, हळद कुंकू राहिलं बरं का, हळद कुंकवाची छोटी छोटी पुडी किंवा हळद कुंकूसुद्धा थोडं थोडं घेतलं पाहिजे. ही सगळी खरेदी झाल्यानंतर लग्नाच्या कपड्यांची खरेदी किंवा दागिन्यांची खरेदी आपण करू शकतो. काही जणांकडे लग्न किंवा मुंज हे कार्य असेल तर त्यावेळेला देवामध्ये भर टाकायची प्रथा असते. आता देवामध्ये भर टाकायची प्रथा म्हणजे काय, तर देवामध्ये भर टाकायची प्रथा याचा अर्थ की जे टाक असतात की नाही देवामध्ये, ते चांदीचे असतात, त्याच्यात 1 ग्रॅम 2 ग्रॅम अशी भर टाकण्याची काही जणांकडे प्रथा असते. हे पण आपण आधी करायला टाकलं पाहिजे, कारण काय होतं, याची प्रतिष्ठापना आपण देवदेवकाच्या दिवशी करत असतो आणि हे व्हायला साधारण 15-20 दिवस आधी लागतात. त्यामुळे कपड्यांची खरेदी ही जरी झालेली असेल तर लग्न ज्या वेळेला आपलं लग्नाचा किंवा मुंजीचा मुहूर्त असतो त्याच्या 3-4 महिने तरी आधी टाकांच्यामध्ये किंवा देवामध्ये जर आपल्याला भर घालायची असेल तर ते देव आपण सोनाराकडे दिले पाहिजे. म्हणजे वेळेवर आपल्याला देव येतात. आणि समजा आधी प्रतिष्ठापना केली तरीसुद्धा चालू शकते किंवा देवदेवक ज्या वेळेला बसतो त्यावेळेलासुद्धा या टाकांची किंवा देवाची प्रतिष्ठापना केली तरीसुद्धा चालू शकते. ह्याच्याशिवाय आपल्याकडे गव्हल्याचा मुहूर्त किंवा सांडग्याचा मुहूर्त हे केला जातो. तर सांडग्याचा मुहूर्त का बरं केला जातो? कारण ज्यावेळेला लग्न झाल्यानंतर मांडव परतणी असते की नाही, त्यावेळेला आवर्जून सांडग्याची भाजी केली जायची आणि म्हणून सांडगे केले जायचे. मग त्याच वेळेला उन्हाळा असेल तर पापड, पापड्या, कुरडया, सांडगे, गवले या सगळ्यांचे मुहूर्त व्हायचे. गवल्याची सुद्धा खीर लागते, मग ते वाळायला पाहिजेत, सुकायला पाहिजेत. मग बरं, गवले आता आपल्याला रेडीमेड मिळतात, पूर्वी काही असे रेडीमेड मिळत नव्हते, त्यामुळे चांगले अर्धा एक किलोचे गवले करावे लागायचे. गवल्यामध्ये सुद्धा अनेक प्रकार. गवले, मालत्या, मालत्या तर मुलीची ओटी भरायला लागते, त्यामुळे मालत्या मुलीकडच्यांना जरा जास्त करावे लागतात. मालत्या, गवले, नंतर फणोऱ्या असतात किंवा फणोल्या असतात, बोटवे असतात, असे अनेक प्रकारचे गवले केले जातात. असे हे गवले केलेले ज्या वेळेला आपण लग्नाच्या दिवशी दातन पाणी म्हणजे नवऱ्या मुलाच्या आईकडे जातो, त्यांना सगळ्या गोष्टी देतो, त्यावेळेला ते गवले त्यांच्या हातामध्ये देतो. पाचही प्रकारचे गवले दिले जातात. मुंजीमध्ये सुद्धा देवदेवक ज्या वेळेला असतो तेव्हा गवल्यांची खीर केली जाते. लग्नामध्ये सुद्धा देवदेवकाच्या दिवशी किंवा इतर सत्यनारायण पूजा किंवा काही असेल त्या दिवशी सुद्धा या गवल्यांची पूजा केली जाते. आता ह्याचप्रमाणे जात्याचा मुहूर्त. तर जात्याचा मुहूर्त का केला जातो? तर आता गिरण्या आहेत, रेडीमेड पिठं मिळतात, पूर्वी काही अशी सोय नव्हती. एवढे लोक जेवायला येणार म्हणजे तेवढं पीठ आपल्या घरामध्ये दळून असायला पाहिजे, म्हणून साधारण महिनाभर आधी जात्याचा मुहूर्त केला जातो. आता जात्याचा मुहूर्त कसा करायचा, गवल्याचा मुहूर्त कसा करायचा, ह्याच्यावर आपण एक वेगळा छान व्हिडिओ करणारच आहोत, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडीशी त्याची माहिती देते. त्यामुळे जात्याचा मुहूर्त त्यावेळेला केला जातो. मग जात्यावर गहू दळले जातात, नंतर हळकुंड दळली जाते, छान छान ओव्या म्हटल्या जातात, आजूबाजूच्या सगळ्या मैत्रिणी शेजारणी येतात आणि खूप धमाल मस्तीमध्ये जात्याचा मुहूर्त पूर्वी केला जातो. आता तो छान सोहळा म्हणून आपण जात्याचा मुहूर्त करतो. जात्याचा मुहूर्त झाल्यानंतर हळद कुटायचा मुहूर्त केला जातो. आपल्याला नवऱ्या मुलाला, नवऱ्या मुलीला, मुंजे मुलाला, नंतर नवऱ्या मुलाच्या, नवऱ्या मुलीच्या किंवा या सगळ्यांच्या आईवडिलांना हळद लावायला आपल्याला हळद लागते, म्हणून ती हळद आधी दळून ठेवली जाते. काही जणांकडे कणकेमध्ये ही थोडीशी हळद घालून गणपती करण्याची सुद्धा प्रथा असते. ह्या सगळ्या गोष्टी मी एक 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 व्हिडिओ करून तुम्हाला सांगणार आहे, पण ह्या गोष्टी केल्या जातात याची माहिती मी या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली. आणखीन तुम्हाला लग्नाच्या बाबतीत कुठले कुठले व्हिडिओ पाहिजे, कुठली कुठली माहिती पाहिजे ते नक्की मला सांगा, त्या विषयावर सुद्धा आपण छान व्हिडिओ बनवूयात. असेच छान छान व्हिडिओज बघण्याकरता aaplli sanskruti by anuradha या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्र मैत्रिणींना कळवायला विसरू नका. कारण काय आहे, याच्यामध्ये खूप माहिती देण्याचा मी प्रयत्न करते आणि हेतू हाच आहे की एक आजी म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असायला हव्या. धन्यवाद.